या देशातल्या सर्वसामान्य, दलित, उपेक्षित या सर्व समाजातल्या घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी परमपूज्य आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देशाला दिलं, घटना लिहिली. आज या घटनेच्या माध्यमातून तुम्ही बघताय, आमच्यासारखे सामान्य, आम्ही एक छोट्या दलित कुटुंबातून, अगदी मुंबईसारख्या स्लम वस्तीतून, झोपडपट्टीतून आम्ही राजकारणामध्ये आलो आणि आज आम्ही इथपर्यंत माजी आमदार, महामंडळाचा अध्यक्ष वगैरे अशी राजकारणातली देखील प्रतिष्ठेची पदं आम्हाला मिळाली. शेवटी या महामानवाच्या माध्यमातून सगळ्यांना समान वागणूक, सगळ्यांना समान जीवन जगण्याची संधी परमपूज्य बाबासाहेबांनी समाज देशातल्या सर्वांना ती उपलब्ध करून दिली. तर त्यांच्या या 133व्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी त्यांच्या चरणावर नतमस्तक होऊन या ठिकाणाहून पुन्हा जोराने समाजकार्य करण्यासाठीची प्रेरणा घेण्यासाठी आज आम्ही सर्व इथे आलो. आणि ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेबांचे अनुयायी त्यांची सर्व तत्व अंमलात आणून अगदी सर्वार्थाने त्याचं पालन करतात, अनुकरण करतात, ते खरोखरच प्रशंसनीय आहे. त्या सर्व बौद्ध बांधवांना या आजच्या 133व्या जयंतीनिमित्त लाख लाख शुभेच्छा. आज डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाच्या माध्यमातून आमच्यासारख्या लहान कार्यकर्त्यांना देखील राजकारणामध्ये स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळाली. 2014ला मोहोळ या राखीव विधानसभा मतदारसंघातनं विधानसभा लढवण्याची संधी मिळाली. लोकांनी विश्वास दिला आणि त्या ठिकाणी मला आमदार म्हणून निवडून दिलं. आज Solapur जिल्हा हा देखील राखीव लोकसभा अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामधनं देखील भाजपचे आहेत, काँग्रेसचे उमेदवार त्या ठिकाणी आहेत आणि या Solapur जिल्ह्यातल्या MIM पक्षाच्या 7 ते 8 माजी नगरसेवकांनी आणि त्यांच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी मागच्या आठवड्यामध्ये माझी भेट घेतली. त्यांचं असं म्हणणं होतं की ही Solapur ची लोकसभेची निवडणूक ही दुरंगी न होता ती तिरंगी झाली पाहिजे आणि यासाठी MIM पक्ष हा सक्षम उमेदवाराच्या शोधामध्ये आहे आणि त्यांच्या वरिष्ठांशी बोलणं झाल्यानंतर ते माझ्याकडे आले आणि त्यांनी Solapur लोकसभेसाठी MIM मार्फत तुम्ही आम्हाला उमेदवार म्हणून हवे आहात.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये 199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, हायलाइट्स, फेशियल आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये 499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.